शिरूर तालुक्यातील मलठण जवळच्या शिंदेवाडी येथे आज सकाळी अकराच्या दरम्यान विजेच्या शॉर्ट सर्किटने सुमारे दहा ते पंधरा एकरातील तोडणीयोग्य झालेला ऊस पीक जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. याबाबत बाधित शेतकरी पिंटू कोळपे, सुभाष कोळपे, दत्ता शिंदे या शेतकऱ्यांनी समाजशील न्यूजशी बोलताना माहिती दिली.
नमस्कार, मी आता शिरूर तालुक्यातल्या शिंदेवाडी गावामध्ये आहे आणि या गावामध्ये आज सकाळी अ, साधारण दहा अकराच्या दरम्यान एक घटना घडली. या घटनेमध्ये न, हिरामन कोळपे जे आहेत शेतकरी आणि त्यांचे काही इतर शेतकरी, त्यांचा जवळपास अ, दहा एकराच्या आसपास असलेला तोडणी योग्य झालेला ऊस अ, लाईटच्या विजेच्या शॉर्ट सर्किटने जळून खाक झालेला आहे. परत हिरामन अ, कोळपे काय म्हणतायत, कशी घटना?
आमचा सकाळी अकरा वाजता डीपीच्या शॉर्ट सर्किटने, लाईटच्या शॉर्ट सर्किटने ऊस जळाला आणि आम्हाला नुकसान भरपाई द्यावा.
किती शेतकऱ्यांचं नुकसान झालं असं वाटतं तुम्हाला याच्यात?
अ, चार पाच शेतकऱ्यांचं नुकसान झालं.
साधारण किती एकर ऊस होता?
साधारण दहा एक एकर ऊस होता.
बर, आणि अंदाजे किती भरला असता हा? किती लाखाचं नुकसान झालं सगळ्या शेतकऱ्यांचं?
तरी साधारण दहा बारा लाख रुपयाचं नुकसान झालं.
बरं, ही घटना कशी काय झाली?
ही घटना सकाळी लाईटच्या शॉर्ट सर्किटने झाली.
बर, कुठं डीपी वगैरे का काय तारा?
डीपीच्या ता ऊस ऊसाच्या क्षेत्रावरून तारा गेलेल्या होत्या.
बर.
शॉर्ट सर्किट झालं आणि ऊसाची खाक झाली.
तर याच शिंदेवाडीमध्ये शिरूर तालुक्याच्या या अ, मलठणगावच्या शिंदेवाडीत अ, पिंटू कोळपे, हिरामन कोळपे यांच्या क्षेत्रातील ऊस तर शॉर्ट सर्किटने जळालाच, पण या ठिकाणी आणखीन एक शेतकरी आहेत, काय दत्त दत्तात्रय शिंदे.
दत्तात्रय
पाहूयात त्यांच्या अ, म्हणण्यानुसार घटना कधी झाली आणि कशा प्रकारे हे ऊसाचं नुकसान झालेलं आहे, किती नुकसान झालंय. तुमचं नाव काय?
दत्तात्रय जिजाबा शिंदे.
बर, घट
दहा अकरा वाजता काल अं, सकाळी हे झालं.
काल का आज झाली?
आज आज झाले.
हां हां, कशाने झाली ही घटना?
शॉर्ट सर्किटने झाले.
विजेच्या शॉर्ट सर्किटने.
हां,
बर, मग विझवण्याचा प्रयत्न काय?
ते खालून पेटत आलं तर ते काय ये जायला काय आभ्या त्याच्यामुळं.
जास्त पेटलं. बर बर बर, साधारण किती नुकसान झालं तुमचं?
हं. मग दीड पाऊण दोन एकर ऊस जळाला.
हा, एकंदरीत सगळेच शेतकरी आहेत खाली, अजून तिकडं ते हिरामन कोळपेंच्या शेतापर्यंत व हे पेटत गेलं, तर किती क्षेत्रातला ऊस हा खराब झाला?
दहा एक एकर आहे सगळा टोटल.
बर, काय अपेक्षा आहे शासनाकडून तुमची?
काय नाही, थोडं भरपाई दिली पाहिजे आणि बाकी काय आहे? असला चालत हा पंचनामा करावा.
शासनाने आमचा पंचनामा करावा, दक्षता घ्यावा, काय असेल ते आम्हाला सहकार्य करावं.
हम्म. हम्म.
शिरूर तालुक्यातल्या शिंदेवाडीमध्ये सकाळी अकराच्या दरम्यान विजेच्या शॉर्ट सर्किटने आपण मागच्या बाजूला पाहतोय की दहा एकरातला ऊस जळून खाक अं, झाल्याची घटना घडलेली आहे आणि या घटनेमध्ये जवळपास पाच सहा शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. या अं, ठिकाणी जे बाधित शेतकरी आहेत सुभाष कोळपे, त्यांचं काय म्हणणं आहे, कशामुळे ही घटना घडली, पाहूयात.
काय झालंय, सकाळी अकरा साडे अकरा वाजता या ठिकाणी ऊस पेटला. आता आम्ही याच्यानंतर आल्याच्यानंतर काय वीज जावला, पण बाकीचा दहा पंधरा एकर सगळं क्षेत्र जळून खाक झालेले आहे. हा डीपीच्या शॉर्ट सर्किटमुळं जळालेले आहे.
अंदाजे किती सगळ्यांचं मिळून किती लोक?
सगळ्यांचं पंधरा एकराच्या आसपास आहे सगळं.
शिंदेवाडी येथील शेतकरी भाऊ कोळपे, तुकाराम कोळपे, सतीश कोळपे, दत्तात्रय शिंदे, बाळू कोळपे व चांगदेव पोपट शिंदे व इतर शेतकऱ्यांचा ऊस देखील आगीच्या भक्षस्थानी पडला असल्याची माहिती माजी सरपंच कैलास कोळपे यांनी दिली आहे. या ऊसालगतच असलेल्या विजेच्या ट्रान्सफर नजीक असलेल्या विद्युत तारांच्या शॉर्ट सर्किटमुळे ही घटना घडल्याची माहिती ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी दिली असून याबाबत मलठण मंडल अधिकारी माधुरी बागले यांना या घटनेबाबत कळवले असता या घटनेचा पंचनामा करण्यासंदर्भात संबंधितांना तात्काळ सूचना देत असल्याचे त्यांनी सांगितले. तर महावितरणाचे शिरूर विभागाचे उपकार्यकारी अभियंता सुमित जाधव यांना देखील या घटनेबाबत तात्काळ माहिती देण्यात आली असून घटनेची योग्य ती चौकशी करून वस्तुस्थिती पाहून पंचनामा करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. तर पराग कारखान्याचे शेती अधिकारी अंकुश आढाव यांना या घटनेबाबत कळवल्यानंतर उद्या सकाळी या जळीत झालेल्या ऊसाची पाहणी करून योग्य ते निर्णय घेणार येत असल्याचे त्यांनी सांगितले. सुभाष शेटे, कार्यकारी संपादक, Samajsheel News, शिंदेवाडी, शिरूर.